किणी टोल नाक्यावर भरधाव कंटेनर कारवर आदळला. आदमापूरला निघालेल्या फलटणच्या भाविकांचा अपघात. किणी टोल नाक्यावरील बूथ क्रमांक सहावर एस टी बस टोल भरण्यासाठी थांबली. पाठोपाठ कार थांबली. इतक्यात पाठीमागून नियंत्रण सुटलेला कंटेनर कारवर आदळला. त्यामुळे कार पुढील एस टी बसवर आदळली. यानंतर कंटेनर लेनवरच पलटी झाला. बघणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला, पण दैव बलवत्तर कारमधील प्रवाशांना साधे खरचटलं देखील नाही. आम्हाला मामानीच वाचवल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. हा अपघात आज रविवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडला.
फलटणच्या साखरवाडी येथील रोहित मदने, अनिल मोठे, सोहन भापकर हे तिघेजण मारुती अल्टो कार क्रमांक एम एच अकरा सी क्यू त्र्याऐंशी सहासष्ट मधून फलटणहून आदमापूर येथे बाळूमामाच्या दर्शनासाठी निघाले होते. सकाळी साडेसातच्या सुमारास ते किणी टोलनाक्यावर आले. कारच्या पुढे मुंबईहून कोल्हापूरला जाणारी एस टी बस क्रमांक एम एच चौदा के क्यू अडुसष्ट सव्वीस टोल भरण्यासाठी थांबली होती. कार ही पाठोपाठ येऊन थांबली. इतक्यात पुण्याहून बेंगलोरला निघालेल्या भरधाव असणाऱ्या कंटेनर क्रमांक के ए त्रेसष्ट पंच्याऐंशी शून्य तीनच्या चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला. पुढे उभ्या असणाऱ्या कारला जोराची धडक दिली आणि लेनमध्येच पलटी झाली. अर्धी कार पुढे असणाऱ्या एस टी बसच्या खाली जाऊन घुसली. कारच्या मागील पुढील अशा दोन्ही बाजूंचा चक्काचूर झाला. टोल नाक्यावर पळापळ सुरू झाली. अंदाज घेत बचाव कार्य सुरू झालं. एस टी खाली गेलेली कार बाहेर काढण्यात आली आणि आश्चर्य म्हणजे कारमधील तिघांपैकी एकालाही साधे खरचटलंही नव्हतं. मात्र भयभीत झालेल्या या तिघांच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. आम्हाला मामानेच वाचवल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. दरम्यान रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने नाक्यावर आधीच गर्दी होती. त्यातच हा अपघात घडल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या अपघाताची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.